Malvani किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सव्वीस जानेवारी स्पेशल बर्फी. साध्या सोप्या पद्धतीमध्ये बर्फी कशी बनवायची ती.
चला तर
Mast Malvani किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडपासून मिठाई. तर चला तर बघूया सव्वीस जानेवारीसाठी ब्रेडपासून कशी मिठाई बनवायची. तर यासाठी मी इथे बघा पाच ब्रेड घेतले आहेत. आता ब्रेडची मी साईड काढून घेणार आहे. हे बघा साईडला जे ब्राऊन कलरचं असतं ते असं काढून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. हे बघा हे सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मी असं साईडचं जे असतं कडक ते सर्व काढून घेतलं आहे. तर आता आपण तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये लावून घेऊया. हे बघा छोटे छोटे तुकडे करून टाकायचं आहे ब्रेड आपल्याला. आता आपण मिक्सरला लावून घेऊया ब्रेड. ब्रेडचा आपल्याला असं मिक्सरमध्ये लावून चुरा करून घ्यायचा आहे. आता एका भांड्यामध्ये आपण काढून बघा अर्धी वाटी नारळाचा किस घेतलाय, तोही मिक्सरमध्ये लावून घेऊया. नारळाचा किस मी मिक्सरला लावून घेतलाय आणि एकदम बारीक नारळाचा किस मी एकदम बारीक करून घेतलाय. बारीक केल्यामुळे आपल्याला दूध वगैरे आपण ज्यावेळी टाकू त्यामध्ये त्यावेळी व्यवस्थित मिक्स होतो. त्यासाठी मी हवा हे बघा नारळाचा किस मिक्सरला लावून घेतलाय आणि बारीक करून घेतलाय. तर आता हा ब्रेडचा किस आहे. ब्रेड जो आपण मिक्सरला लावून घेतलाय त्यामध्ये हे नारळाचा किस आपण घालून घेऊया मिक्सरला लावलेला. मिक्स करून घेऊया. हे बघा हे बघा दोन चमचे मिल्क पावडर घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्हॅनिला एसेन्स घालून घेऊया. तुमच्याजवळ व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता. कंडेन्स मिल्क होतं दोन ते तीन चमचे, तेही घालून घेऊया. ते जसं मिक्स करून घेऊया. मी यामध्ये मिल्क पावडर टाकली आहे आणि कंडेन्स मिल्क टाकलं आहे, त्यामुळे मी साखरेचा वापर करणार नाही आहे. मिल्क पावडर पण गोडच असते. तर आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जेवढं दूध पाहिजे असेल तेवढं दुधाचा वापर करू शकता. पहिला मी इथे एक चमचा दुधाचा वापर केला आहे. तर आता आपण व्यवस्थित दुधामध्ये भिजवून घेऊया. बघा एक चमचा दुधाचा वापर केला आहे आणि हे बघा व्यवस्थित असा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण दोन कलर वेगवेगळे टाकूया. थोडा कलर व्हाईट ठेवून देऊया, कारण आपण तिरंगा बर्फी बनवणार आहोत. मी तीन वेगवेगळे असे गोळे बनवून घेतले आहे. आता यामध्ये मी हिरवा कलर आणि ऑरेंज कलर घालून घेते. मी याची तिरंगा बर्फी बनवणार आहे सव्वीस जानेवारीसाठी. तर इथे बघा मी तीन वेगवेगळे पार्ट बनवून घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता बघा मी हिरवा कलर बनवून घेतला आहे, व्हाईट कलर आणि ऑरेंज कलर. आता आपण बर्फी बनवायला सुरुवात करूया. डब्बा असतो तो घेतला आहे, त्यामध्ये लावून घेतला आहे. आता आपल्याला पहिला हिरवा कलर घालायचा आहे. त्यामध्ये चमच्याने सरळ करून घेते, तुम्ही हाताने केलात तरी चालेल. हा बघा हिरवा लेअर मी लावून घेतलेला आहे. त्यावर आता आपण सफेद लेअर लावून घेऊया. बघा व्हाईट लेअर पण तयार झालेला आहे, चारी बाजूंनी तुम्ही बघू शकता. हे बघा तर आता आपण ऑरेंज लेअर घालून घेऊया.
बघा तिन्ही लेअर बनवून तयार झालेले आहेत आणि हे लहान मुलांसाठी टिफिनसाठी देण्यासाठी सव्वीस जानेवारीला छान रेसिपी आहे. बघा तिन्ही लेअर लावून झालेले आहेत. आता याला मी झाकण लावून एक तास फ्रीजमध्ये ठेवून देते. तर हे बघा एक तास झालेला आहे, मी फ्रीजमध्ये ठेवली होती. आता आपण त्याला असं काढून घेऊया एका ह्याच्यामध्ये. बघा मी डब्यातून बर्फी आपली काढून घेतलेली आहे आणि आपण बटर पेपर काढून घेऊया त्यावरचा.
आता आपण
तर हे बघा बटर पेपर व्यवस्थित निघतोय, बर्फी पण आपली व्यवस्थित सेट झालेली आहे. तर हे बघा बर्फी व्यवस्थित बनवून तयार झालेली आहे. मी तुम्हाला असं उचलून पण दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा छानपैकी अशी चारी बाजूने तुम्हाला दाखवते. हे बघा व्यवस्थित बर्फी बनवून तयार झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. तर मी हे बघा असं कट करून घेतलंय. आता आपण त्याचे छोटे छोटे पीस करून घेऊया. आपण कट करून घेऊया बर्फीच्या आकाराचे. तर हे बघा असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. शकता हे बघा व्यवस्थित बर्फी कट झालेली आहे आणि तिन्ही लेअर व्यवस्थित दिसत आहे. तर ही बघा ही सव्वीस जानेवारीसाठी एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये बनवून देऊ शकता सव्वीस जानेवारीला. तर ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.